जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नायलॉन मांजाचा वापर केल्यास होणार गुन्हा दाखल, पर्यावरणपूरक उत्सव साजरा करावा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे आवाहन. नंदुरबार जिल्ह्यात आगामी काळात होणाऱ्या मकर संक्रांतीच्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून नायलॉन मांजा विक्री करणारे, वाहतूक करणारे व नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर गुन्हा दाखल केले जाणार आहे. यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्याभरातील बाजारपेठांमध्ये, गल्लीबोळ्यांमध्ये तसेच प्रमुख ठिकाणी संयुक्त पथके तयार करून नायलॉन मांजाची विक्री तसेच वापर करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रतिबंधित अशा घातक मांजाची विक्री, साठा, वाहतूक तसेच पतंगबाजी करणाऱ्यांविरुद्ध भारतीय न्याय संहिता तसेच पर्यावरण संरक्षण कायदा व इतर प्रचलित कायद्यान्वये कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.